आमदारांकडून घरकुल योजनेचा आढावा. अक्कलकुवा तालुक्याला तीन दिवसात दोन हजार घरकुलांचे उद्दिष्ट. नंदुरबार जिल्ह्यातील घरकुल योजनांच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी उपस्थित होते. यावेळी आमदारांनी जिल्ह्यातील शबरी, रमाई आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुलांच्या कामाची माहिती घेतली. कर्मचाऱ्यांकडून कामात होणाऱ्या हलगर्जीपणामुळे लाभार्थ्यांना त्रास होत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. यावर तात्काळ उपाययोजना करून सर्व घरकुलांचे हप्ते लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश आमदारांनी दिले. विशेषतः अक्कलकुवा तालुक्यातील येत्या तीन दिवसात दोन हजार घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करून लाभार्थ्यांना हप्ते टाकण्याविषयी सूचना देण्यात आल्या. यापुढे दर महिन्याला आमदारांच्या अध्यक्षतेखाली घरकुल योजनेचा आढावा घेतला जाईल, असेही या बैठकीत निश्चित करण्यात आले. या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी श्री चंद्रकांत पवार, उत्तम राऊत यांच्यासह ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या आढावा बैठकीमुळे घरकुल योजनेच्या कामाला गती मिळेल आणि लाभार्थ्यांना वेळेवर मदत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Akkalkuwa.